मुहूर्त करायला तर आलो आम्ही वावरात, पण सगळं हिंडा लागू राहिलं इकडे तिकडे. गोटे पा, नारळ फोडायले, पूजा करा. आणि गोटे पा, आणखी पाच गोटे, तरी पाच गोटे नाही सापडले पूजा करायले. तिकडे चालू आहे पूजा आणि माय चालू आहे. मग आई म्हणली गोटा आण नारळ फोडायचे. आई म्हणली गोटा आण नारळ फोडायले, तर हाय एवढ्या दूर आले मी सोयाबीनच्या वावरात. हे आमचंच वावर आहे. सोयाबीन पा, नुकसान किती केलं हरणायनं. यंदा सोयाबीनचं काही खरं नाही, कापसाचं काही खरं नाही, पण जे आहे ते करावंच लागत. जेवढा माल आहे तेवढा घरी न्यास लागते. त्यासाठी चालू आहे आमची कापसाची पूजा. झालं का? लागलं का टिक्के? ओ my ओ, गोटा आणायच्या रंगात लावूनही घेतले का टिक्के?
बस. आता काय टाकू?
हळद टाकली.
हो. बांधू का?
बांध. इकडे याच्या इकडे तर हे नाही करत.
काय नाही करत?
पूजाही नाही करत शेलगावच्या इकडे. घाटा नेतात करून ज्वारीचा आणि शिपतात वावरात.
ज्वारीचा?
हो.
भात, आपण तर भाताचा शिपतो ना.
आपण भाताचा शिपतो.
हे लोथच पार सादरी दिसते वावरात बांधली की. हा.
तिलेच तर.
बाबू टाकला का झोके?
गठोड.
टाकला ना. अरे तांदूळ लय लक्ष लागेल ना. टाक, दही भात टाक.
पानं भाजीत होते.
ठेवतो कानावर. तूप तर सांडलंच सांडलं, पण आता हे उघडते का नाही काय डब्बी? माझ्यानं उघड बरं.
द्या.
काय होते काय?
वाता बित्ता सगळ्या घरून करून आणत असतात ना.
वावरात नव्या कापसाच्या करत असतात. उघडते का?
नव्या कापसाच्या.
माहिती आले, मला हात सटकू राहिले त्यानं.
भातात तर ऊन आणायला लागते ते हे डब्बी.
भातातच आणली होती ते, पण त्याला कागद लावला मी सांडीन फांडीन म्हटलं भातात.
काय डसू राहिलं हो?
घरी जायच्या बाबतीत टाकू काय आपण? बस का? का टाकू सगळंच? आता हवा नाही.
घरी जायचं लागणार
बस ना, आहे ना याच्यात.
कुत्रा आलं की तुमची पूजा सगळी खाऊन जाते.
मागच्या वर्षी बैल बिल पाळले होते सरे.
कुत्रं सांडवतेच. नारळ एकावर फोडता.
द्या ना अगरबत्ती.
इवान. खडे खडे नऊ धडे. कापूस मोजणाराच्या हातात सोन्याचे कडे.
सोन्याचे कडे काही येतील?
येते नाही.
पावसा पाण्यानंच हे केलं इकडे आणि सोन्याचे कडे म्हणते न खडे खडे. आई म्हणते खडे खडे न सोन्याचे कडे. काय म्हणलं होते?
खडे खडे नऊ धडे.
हां.
कापूस मोजणाराच्या हातात सोन्याचे कडे.
हां. खडे खडे नऊ धडे, कापूस मोजणाऱ्याच्या हातात सोन्याचे कडे. सांगा आता, एवढं पाणी पडलं आणि सोन्याचे कडे काही येतील हातात सगळ्याच्या? हे दही भात खाऊ घालू राहिली आई पराठीले आणि वरून पाणी बी फेकू राहिली चारी बाजूनं. आणि पूजा मांडली मस्त. हे पूजा घे आता दर्शन.
घेतलं मी दर्शन.
घेतलं का? नारळ कोण फोडते?
मीच फोडतो आता, कोण फोडू? माशी.
फोड. माणसं तर काय.
पाणी येशील ना त्याच्यात? पाणी
घे. पेतो ना, पेतो ना पाणी दे ना.
नारळाचं पाणी.
पाण्याच्या घोटा घोटानं चालू आहे पूजा लक्ष्मीची.
चाल बापा देवा, थकू नको देऊ रे मला, माल जमा व्हायचे लोक.
माल जमा व्हायला?
हो.
आताच तर थकली बाई व.